नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे संडे, एकदम आरामाचा दिवस आहे. पण माझ्याकडे आरामाचा दिवस नाही, म्हणजे नॉर्मल दिवसांसारखाच संडे आहे. कारण का नवऱ्याचं ऑफिस आहे, त्याला संडेला सुट्टी नसते. त्यामुळे तो आता गेला आहे चिकन आणण्यासाठी, कारण का आठवड्यातून एकदा तरी त्याला चिकन लागतंच. तर तो गेला आहे मार्केटमधून, सगळं सामान सांगितलं त्याला काय काय आणायचं आहे, तर तो घेऊन येईन. तिथपर्यंत मी आता वाटण संपलेलं आहे तर ते बनवते. आमच्याकडे वाटण असं बनवतात, खोबरं आणि कांदा, लसूण, कोथिंबीर असं मिक्स करून ग्राइंड करून ते वाटण बनवतो, म्हणजे भाजीमध्ये बोला किंवा चिकनमध्ये असं टाकण्यासाठी. मला दाखवते मी कसं वाटण बनवते ते. खोबरं कापले बारीक असं, ते पहिले भाजून घेते मी. तुम्ही डायरेक्ट भाजूनसुद्धा घेऊ शकता, पण मी असं थोडं पातळ असं कापते आणि मग भाजून घेते. आणि आता कांदासुद्धा कापून घेते, मग कांदासुद्धा भाजून घेईन. सगळ्या गोष्टी भाजून घेते आणि मग त्यांना मिक्सरमध्ये ग्राइंड करते.
अरे
माणसं आलेली आहेत सामान घेऊन. ओके द्या.
गाडीवर अवतार बघ कसं झालं मस्त.
आवाज बघ,
थंडी थंडी.
थंडी जास्त झाली.
हे तुझ्या आवडीचं खाऊ
ओ, बेकरीतून आणलंच वाटतं.
बेकरीतून आणलं.
मला बटर आवडतात चहासोबत खायला, बटर खारी. आणि आमच्याकडे बेकरी आहे ना, तिथून मस्त फ्रेश बटर मिळतात, तर आणलेत.
दूध आणि दही
दूध आणि दही. Okay, oh my god, thank you.
अजून हे तुझ्या आवडीचं. म्हणजे वजन वाढणार, वजन वाढणार पुन्हा.
Bread आणलास? हा हां, आता काय इच्छा झाली.
लसूण आणि
लसूण आणि काय आणलास? हो, वडापाव.
एक समोसा आहे त्याच्यामध्ये,
अरे वा, न सांगताच चक्क, म्हणून बायकोने सांगितलं आणला, तुला पाहिजे म्हणून बरोबर आणलास.
मला पाहिजे ना. मग भरपूर दिवस झाले ना खाऊन, म्हणून आणलं.
हा, ओके, येस.
खाणार
आता नवऱ्याने एवढं आणले प्रेमाने, मग खाणारच ना.
जेवायला
प्रीतला सांगितले काम, मला वाटण वाटून दे, मिक्सरमध्ये खोबरं लावायचं काम आणि खायचं काम पण करतोय. <laughs> भाजलेलं खोबरं आवडतं खायला.
छान लागतंय.
तर तो बारीक कर, पाणी टाकायचं नाहीये पण त्याच्यामध्ये, म्हणून बोल कमी कमी टाक.
हो,
हो. आणि इकडे माझं चालू आहे चिकन,
चिकन मसाला.
प्रीतसाठी स्पेशल. आणि संडेचे आमच्याकडे शेफ येतात, कुक येतात.
खूप शेफ शेफ येतात, दोन्ही येतात.
हा, तेच ते प्रितेश पाटील. फक्त ते non veg असेल ना तेव्हाच येतात बनवण्यासाठी, है ना. नवऱ्याचं असं आहे, non veg असेल तर स्वतःहूनच बनवायला येतो.
कसं झालंय बघ मस्त.
अरे वा, प्रीतनी केले, वा वा. आणि इकडे माझं वाटण सुद्धा वाटून झालेलं आहे. खोबरं आहे, कांदा आहे, लसूण आहे ह्याच्यामध्ये. तर आपल्याला जेवढं ग्रेव्हीसाठी हवं आहे तेवढं टाकायचं. आमच्याकडे असं वाटण बनवतात, तुमच्याकडे कसं बनवतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे मी भात शिजत ठेवलेला आहे, त्याला बस बस बस.
बस जर टाकत राहा.
मिक्स कर. हां, आता टाकतच राहशील तू. आणि ते हा बासमती तांदूळ आहे, तो जरा शिजत ठेवला, त्याच्यामध्ये हळद वगैरे टाकलंय. का प्रीतला आज डब्याला चिकन राईस द्यायचा प्लॅन चालू आहे.
चिकन असलं की चिकन दिवसभर ना.
मग काय, तूच खातोस. मस्त झालं सुका एकदम, पण आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. आणि आजचं जेवण एकदम निवांत चालू आहे. प्रीत सुद्धा आहे आज मदतीला. आज त्याला काही काम नाही आहे, नाही तर नेहमी तो कॉम्प्युटरवर काही ना काही काम करत असतो. मेन म्हणजे तो माझंच काम करत असतो कॉम्प्युटरवर. तर आता तो निवांत आहे, मग मला जेवण करण्यामध्ये मदत करतोय. दोन्ही गॅस चालू आहे. एका साईडला चिकन ठेवलंय आणि एका साईडला प्रीतची डब्याची तयारी करतोय आम्ही. प्रीतच बनवतोय आज. त्याला मी सगळं सांगतो कसं काय करायचं, मग त्याप्रमाणे तो करतो. जसं त्याला जेवढं जमत नाही जेवण, पण मी सांगतो एवढ्या एवढ्या मेजरनी कर, गप रे. तर असं आहे. तर करतोय जेवण, थोड्या वेळात तो जेवेल आणि मग जाईल कामाला. आणि मग आमचा संडे संपेल, लगेच संध्याकाळ होईल, है ना.
येस.
तर तुम्हाला असं वाटत असेल की प्रीतला मी जास्त काम सांगते, म्हणजे नवऱ्याला जास्त काम सांगते, काय रे?
नाही, मीच येतो.
नेहमी नेहमी कधी असं किचनमध्येच असतो प्रीत मला मदत करत, तर असं काय नाही. तर मला असं वाटते की नवरा बायको होण्याच्या आधी आम्ही चांगले मित्रमैत्रिणी आहोत, त्यामुळे आम्ही दोघांचं पण काम असं वाटून घेतो. तो माझं काम करतो, मी त्याचं काम करतो. आणि जेवण बनवायला आम्हाला दोघांना सुद्धा आवडतं. एवढं काही येत नाही, पण एकमेकांची साथ असली की बरं वाटतं. जरा गप्पा करत करत आम्ही जेवण बनवतो.
असं पण तूच बनवते जेवण.
ओह my God. हा टाक त्याच्यामध्ये भात. चिकन रेडी आहे आणि आपला बासमती तांदूळ शिजवलाय त्याला मी आणि मिक्स करेल वरती की असा चिकन राईस आमचा रेडी झाला सोप्या पद्धतीने डब्याला.
डब्याला.
असं प्रीतला आवडतं. चिकन असलं की मी चिकनच बनवते, मग दुसरं करायला घेतलं की परत वेळ लागतो. काय रे, गॅस कमी ठेव आणि त्याला मिक्स कर.
एक्स्ट्रा चिकन आणायचा कुठंतरी, आज फ्राय नाही केला पण.
हा, आज फ्राय नाही केलं, वेळ कमी, मग काय करणार.
वेळ कमी. काय करणार?
प्रीत, काय झालं?
मिक्सर जरा बिघडला, त्याला रिपेअर केला आता.
<laughs> मिक्सर लावायला सांगितलं की ह्यानी हा आपण कसा स्लो पहिले एकावर ठेवतो, मग दोन वर ठेवतो.
पण मी काय नाही केलं.
अरे ऐक तर, एक वर ठेवतो, दोन वर ठेवतो, हा एकदाच लास्टच्या स्पीडवर जातो, म्हणजे तीन वर जातो डायरेक्ट.
काय नाही हो, त्याचा स्क्रू थोडा ढिला झाला, तो निघाला.
<laughs> तुलाच करायला पाहिजे ते.
स्क्रू तुला मिळालेला सांगितलंस का नाही मला?
मला वाटलं कसला स्क्रू आहे काय माहिती, मी ते ठेवला, मला माहिती त्याचा असेल तो, आणि तो खाली पडला होता.
मग ह्याचाच आहे तू कुठे आहे?
एक त्याला काम सांगितलं की दुसरं काम आपोआप हाजीर झालं. आणि काही जणांना मला कमेंटमध्ये हे पण सांगितलं होतं की तुझ्या नवऱ्याला तू अहो जाहो का नाही करत, काय रे? म्हणजे आम्ही पहिल्यापासूनच एकमेकांना नावाने हाक मारतो.
मी तिला देत नाही अहो.
हां, तर सांगते मी, थांब सांगते. तर आम्ही घरामध्ये असतो की मी त्याला प्रीत बोलते असं, आणि कुठे बाहेर गेलं म्हणजे मोठ्या माणसांसमोर मी त्याला अहो बोलते, अहो किंवा ओ. पण मी अहो किंवा ओ बोलले ना की हा अजिबात लक्ष देत नाही माझ्याकडे, हा अजिबात साथच मला देत नाही. असं त्याला वाटतं तू दुसरा कोणाला तरी हाक मारतेस असं आहे. पण माझे आई बाप्पा किंवा त्याचे मम्मी पप्पा असं तरी पण मी त्याला प्रीतच हाक मारते. पण अजून कुठे पाहुणे वगैरे आम्ही गेलो तर मी मात्र त्याला अहो किंवा ओ हाक मारते. पण हा साथ देत नाही ही वेगळी गोष्ट आहे. तर आज ते मला कमेंटमध्ये एका ताईने सुद्धा विचारलं होतं की तू तुझ्या नवऱ्याला डायरेक्ट प्रीत नावाने हाक मारतेस, तर असं आहे. आणि आम्ही बेस्ट फ्रेंड आहोत, लग्न झाल्यानंतर सुद्धा बेस्ट फ्रेंडच आहोत, त्यामुळं आमचं चालतं, असं काय नाही. आणि त्याला मी प्रीत हाक मारलेलंच आवडतं, अहो वगैरे हाक मारायला त्याला जास्त आवडत नाही. तो बोलतो नेहमी मला नेहमी कसं पहिल्यापासून कसं तू हाक मारतेस प्रीत, त्याच नावाने हाक मार, है ना प्रीत?
आता तुझी थाक मारण्याची पहिलीच आहेस ना.
<laughs> जसं त्याचं नाव आहे प्रितेश, पण जेव्हापासून आम्ही भेटलो तेव्हापासून मी त्याला प्रीतच हाक मारते. आणि त्याला पण नव्हतं माहिती की माझ्या नावामध्ये हा शॉर्ट नाव आहे प्रीत म्हणून, पण तेव्हापासून त्याला ते नाव आवडतं की संकुनी मला म्हणजे sankita ने मला प्रीत बोलायला खूप जास्त आवडतं. तर असं आहे. आणि हे पण की निघते मी आता, जेवण करायचं, मी बडबड करत बसे. झाला चालू?
झाला repair okay.
Oh my God, engineer घरामध्ये असलं ना की असा फायदा होतो, सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्येच दुरुस्त केल्या जातात. दुसरं काय आपल्याला करायला म्हणजे बाहेर दुकानामध्ये वगैरे न्यायला लागत नाही वस्तू, घरामध्येच त्या सगळ्या गोष्टी दुरुस्त होतात. आता मी झालं माझं जेवण, मी उठते, त्याला जेवण वाढते. आणि आता जेवलो, मस्त जेवण झालं. चिकनसोबत म्हणजे मच्छी असेल तेव्हा दोन घास जरा जास्तच जातात. तर जेवलो आणि भातसुद्धा मी आज जरा जास्तच घातला होता, आणि मला माहिती आहे चिकन असला की प्रीत मस्त जेवतो, पण भातसुद्धा जास्त घातला तर तो जेवला. आणि आता मी डबा भरायला घेते त्याचा. आणि इथे प्रीतचे डबे भरले दोन, मग आता डबे छोटे आहेत त्यामुळे दोन डबे भरले. आणि हा चिकन राईस आपला रेडी आहे, चिकनचे पीसेस आहेत त्याच्या आतमध्ये छोटे छोटे केलेले, आणि बासमती, म्हणजे एक प्रकारे बिर्याणी पण बोलू शकता तुम्ही, पण बिर्याणी नाही आहे ही, राईस टाईपसारखा आहे. तर डबे भरते त्याचे. तर मंडळी प्रीत गेला आताच कामाला आणि माझी सगळी कामं उरकलेली आहेत. भांडी घासून झाले, कपडेसुद्धा लावले, सुकलेले कपडे आतमध्ये घेतले, त्यांच्या फक्त घड्या घालायच्या बाकी आहेत. एक तरी असं काम असतं त्याला आपल्याला कंटाळा येतो करायला, तसंच माझं आहे, मला कपड्यांच्या घड्या घालायला खूप कंटाळा येतो, म्हणून माझे आठवड्याभरचे कपडे कधी कधी तसेच पडलेले असतात त्या बेडरूममध्ये घड्या घालायचे. त्या गोष्टीमध्ये मी आळशी आहे, कपड्यांच्या घड्या घालायला मला कंटाळा येतात, पण करावं तर आपल्यालाच लागतं. पण मी थोड्या वेळात करते. आता भांडी आणि ओटा वगैरे सगळं साफ झालं, जेवण वगैरे सगळं झाकून ठेवलं आणि आता बेडरूममध्ये आले जरा थोडासा आराम करायचा विचार झाला. आणि ते पण कसं चिकन खाल्ल्यानंतर जरा डोळ्यावर झोप येतेच, जरा जड जड असतं ना, पण झोपायचा तर विचार नाही आहे एकटीला, काय अशी मला दुपारची झोप येत नाही आणि मी दुपारची अजिबात झोपतसुद्धा नाही. का मग दुपारी कधी कधी झोपले तर मग दिवस पूर्ण निघूनच जातो, आपल्याला समजतच नाही, संध्याकाळ पूर्ण निघून जाते आणि मग रात्री परत आपल्याला झोपायचंच असतं. म्हणून मी दुपारची शक्यतो जास्त झोपत नाही. पण कधी कंटाळा आला असेल किंवा काही डोकं वगैरे दुखत असेल तर अर्धा एक तासाची मी छोटीशी नॅप घेतेच घेते. कारण का अर्धा एक तासात झोपल्यानंतर ना ब्रेन पण जरा म्हणजे डोकं जरा शांत होतं आणि आपल्याला फ्रेश वाटतं. तशी झोप घेते अर्धा एक तास, पण 2-3 तास असं झोपत नाही मी दुपारी कधीच. आणि एकटी असते तर नाहीच झोपत. प्रीत असेल सोबतीला तर मग ठीक आहे, काय ना काय गप्पा करता करता तर थोडा वेळ पुस्तक वाचते. खूप दिवस झाले पुस्तक नाही वाचलं काही, म्हणजे वाचनच होत नाही आहे काय. घरातली कामं करताना मग कंटाळा येतो आणि मी पण आळसपणा करते पुस्तक वाचायचा. पण आता पुस्तक वाचायला सुरुवात करते परत. खूप दिवस झाले, म्हणजे आठवडा जास्त झाला असेल मी पुस्तकच वाचलं नाही आहे. तर ते पुस्तक वाचायला बसते आणि मग संध्याकाळी चहाला जाईन परत किचनमध्ये. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तुमच्याशी गप्पा मारायला खूप जास्त आवडतं आणि तसं बोलाल तर मी ना खूप जास्त बडबड करत असते. घरामध्ये सुद्धा कुठेही गेलं तरी माझी बडबड चालूच असते. प्रीत मला नेहमी बोलवतो, किती बोलतेस तू, किती बोलतेस, पण मला आवडतं आपल्या माणसांसमोर बोलायला, म्हणजे दिल खुलके बोलायला मला खूप जास्त आवडतं. पण प्रीत माझा असा आहे की थोडं कमी बोलतो आणि त्याच्या चेहऱ्यावर एकदम सिरियसनेस असतो, तो थोडासा जास्त बोलत नाही. पण आता माझ्यासोबत लग्न झाल्यापासून खूप बडबड तो पण करतोय. म्हणजे आधी भेटायच्या आधीपासून तो खूप बदल झाला त्याच्यामध्ये, तो पण खूप बडबड करतो. पण असं घरातल्या माणसांना बाहेर गेल्यानंतर तो एकदम शांत असतो, पण मी खूप बडबड करत असते. तर मला बोलतो, अरे किती बडबड करते, तुझा आवाज नुसता येत असतो मला. मी तुमच्यासोबत सुद्धा बोलत असते, काही ना काही आमच्या घडामोडी तुम्हाला सांगत असते, आम्ही कशी राहतो, काय करतो तो. तर चला आजचा व्लॉग हा आपण इथेच एंड करूया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपल्या चॅनलवर अजून खूप वेगवेगळे इंटरेस्टिंग गोष्टी येणार आहेत तुमच्या भेटीला. आमच्या लाईफमध्ये अजून काय होते, न्यू इयर आमच्यासाठी कसं असेल, खूप धमाल आहे आणि नवीन वर्ष खूप एक्सायटिंग आहे त्या नवीन वर्षासाठी. तर चला हा ब्लॉग एंड करूया, मी खूप बडबड करीन नाही तर. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.